नमस्कार. घराचं प्लॅनिंग करत असताना घर मालक म्हणून तुम्हाला कसं घर हवं आहे याची कल्पना तुम्ही तुमच्या इंजिनियर आणि आर्किटेक्टना देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जसं घर हवं आहे तसं प्लॅनिंग करण्यासाठी सोपं जाईल. तर असे कोणते पॉईंट आहेत जे पॉईंट तुमच्या डिझायनरला तुम्ही सांगितलं पाहिजेत, हेच पॉईंट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर घर बांधकाम तसेच डिझाईन रिलेटेडचे जे वॉकथ्रू वगैरे जे व्हिडिओ आहेत ते इंटेरियर सहित सर्व असे व्हिडिओ बरेचसेच अपलोड होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला घर कसं असलं पाहिजे याची क्लिअरिटी समजून जाईल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही घराचं प्लॅनिंग करत असताना तुमचं बजेट किती आहे याची कल्पना तुम्ही तुमच्या डिझायनरला देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना प्लॅन त्या बजेटनुसार करताना सोपं जाईल. नाहीतर असं होऊ नये की तुमचं बजेट आहे 20 लाख रुपये आणि त्यांनी तुम्हाला प्लॅन करून दिलेला आहे 40 लाख रुपयेचा. तर अशावेळी तुम्ही जर समजा घर बांधायला सुरुवात केली तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. सो बजेटची कल्पना त्यांना द्या. तुम्ही एक्झॅक्टली जरी नाही सांगितलं तरी तुम्ही एक सांगू शकता त्यांना की एक साधारण 23 लाख ते 26 लाख रुपयेपर्यंत आम्हाला करायचं आहे. म्हणजे कितीही तुमचे अमाऊंट असू दे, पण ते एक अंदाजे अमाऊंट त्यांना सांगा की या बजेटमध्येच आम्हाला हा प्लॅन बसवून द्या. तर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये फॅमिली मेंबर किती आहेत, तुम्हाला घराची रिक्वायरमेंट कशी आहे, म्हणजे तुम्हाला 2 BHK पाहिजे आहे, 3 BHK, 4 BHK पाहिजे आहे. बरं, आता 4 BHK पाहिजे आहे तर त्यामध्ये तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला किती रूम पाहिजे आहेत, फर्स्ट फ्लोअरला किती रूम पाहिजे आहेत, बरं ज्या रूम पाहिजे आहेत त्या मास्टर बेडरूम पाहिजे आहेत का, तसेच रूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम पाहिजे आहेत की कॉमन बाहेरच्या साईडला टॉयलेट बाथरूम पाहिजे आहे, तर हे पण क्लिअर त्यांना सांगा. त्याचबरोबर जे तुम्ही स्ट्रक्चर करणार आहात ते तुम्हाला लोड बिरिंग चालू शकतं की RCC plus चिरा बांधकामच पाहिजे आहे, तर याची पण क्लॅरिटी तुम्ही द्या. का तुम्हाला वरती ओपन टेरेस पाहिजे आहे का कौलारूसुद्धा चालू शकेल, तर हे सुद्धा सांगितलं तर अजूनसुद्धा ते प्लॅन करत असताना त्यांना ते अगदी क्लिअर होऊन जातील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला घरामध्ये स्टोअररूम हवे आहे का, तर ते पण सांगा. त्याचबरोबर स्टेअरकेस जो आहे तो घराच्या आतमध्ये हवा आहे की घराच्या बाहेर असला तरी चालू शकतो, तर हे पण तुम्ही क्लिअर करून सांगा. बरं, जे तुम्ही आता घर बांधणार आहात त्या घराचा यूज तुम्ही असं वीकेंडसाठी रेंटने, म्हणजे जे आता तुम्ही फार्म हाऊस वगैरे बांधत आहात तर अशी काही कल्पना आहे का की ते घर तुम्हाला भविष्यामध्ये रेंटने सुद्धा दिलं तर त्यातून तुम्हाला तो इन्कम जनरेट झाला पाहिजे, तर असं काही आहे का, का फक्त तुम्ही पर्सनली तुमच्यासाठीच वापरणार आहात, तर हे पण सांगा. जर समजा रेंटने वगैरे म्हणजे ओएला वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता ना, आणि त्यातून तुम्ही ते इन्कम रेंट बेसिसवर इन्कमसुद्धा तुम्ही करू शकता त्या प्रॉपर्टीमधून. तर अशी कल्पना असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ते डिझाईन आधीच करून घ्यावं लागेल.
सो त्याची कल्पना द्या. तसेच जे तुम्हाला आता प्लॅनिंग करत आहात ते प्लॅनिंग तुम्हाला पूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणे हवं आहे का, तर याची कल्पनासुद्धा द्या. तसेच घराच्या वरती तुम्ही सोलर पॅनल वगैरे बसवणार आहात का भविष्यामध्ये, तर त्यासाठी आपल्याला आत्ताच प्लॅनिंगमध्ये ती सोलरसाठी जागा ठेवावी लागेल. तसेच घराच्या सभोवतालची जी जागा आहे त्यामध्ये तुम्हाला असं काय म्हणजे कोणत्या एका बाजूला तुम्हाला जास्त जागा कमी जास्त जागा हे सुद्धा त्यांना क्लिअर करून द्या. तुम्हाला कार पार्किंग किती हवे आहेत याची पण कल्पना तुम्ही द्या. त्याचबरोबर जे तुम्ही आता तुम्हाला कशा टाईपमध्ये घर हवं आहे, म्हणजे वाडा सिस्टीम पाहिजे आहे का कोकणी स्टाईलमध्ये पाहिजे आहे का घरामध्ये फक्त कोर्टयार्ड सिस्टीम अशा टाईपमध्ये तुम्हाला घर पाहिजे आहे, म्हणजे त्या रिलेटेड काही गुगलवरतील ज्या इमेजेस असतील तर त्या रेफरन्ससाठी तुम्ही त्यांना पाठवू शकता, जेणेकरून त्यांना ते प्लॅन करत असताना सोपं जाईल. जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design करून हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.